अडोतीस वर्षांचा विश्वास एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा उच्चांक भव्य केक फटाक्यांची आतिषबाजी अशा जल्लोषमय वातावरणात महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांमध्ये अव्वल असलेल्या कोपरगावच्या समता पतसंस्थेने हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार केल्यानिमित्ताने समताच्या मुख्य शाखेत मान्यवर संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे समता संस्थेने 31 मार्च दोन हजार पंचवीस एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा पदाधिकारी अधिकारी कर्मचारी यांच्या साहाय्याने व ग्राहकांनी दाखवलेल्या विश्वासामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस लाच एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार केला असून एक कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे तंत्रज्ञान ग्राहक व व सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना उपक्रमांमुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेने एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करून एक हजार नऊ कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे समताने आर्थिक क्षेत्रात घेतलेली भरारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सरकारी खाजगी सहकारी बँकांपेक्षाही सरस आहे ग्रामीण भागात एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करणारी समता महाराष्ट्रात राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समताने आदर्श निर्माण केला असल्याचे समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे यांनी सांगितले आहे समता नागरी सहकारी पतसंस्थेची दोन हजार चोवीस ची वर्ष अखेर आढावा बैठक संस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादप्पा तथा कोयटे यांच्या मोहनलाल आनंदराव झवार सभागृहात संपन्न झाली त्यावेळी ते बोलत होते समता पतसंस्थेने केवळ पंधरा शाखांच्या माध्यमातून प्रति शाखा सरासरी सहासष्ट कोटी रुपयांच्या ठेवी जमा करणे हा देखील राज्यात विक्रम ठरवलेला आहे प्रति शाखा तब्बल एकशे अठरा कोटी रुपयांचा संमिश्र व्यवसाय करून कमीत कमी शाखांमध्ये जास्तीत जास्त संमिश्र व्यवसाय करणारी समता पतसंस्था महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाची पतसंस्था ठरली आहे समता पतसंस्था सहकार आर्थिक क्षेत्रात विविध विक्रम करत असून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान देत आहे सामाजिक जाणीवतेतून समताने सामाजिक कार्यात नेहमीच तत्परता दाखवली आहे समताला होणाऱ्या समताला होणाऱ्या नफ्याचा विनियोग नेहमीच सामाजिक कामाकरिता केला जातो यावेळी संस्थेच्या बागरेजा चांगदेव शिरोड अरविंद पटेल गुलशन हो, नीरव रावलिया कचरू मोकळ दीपक अग्रवाल संचालिका सौ शोभा दरक आदींसह मुख्य कार्यालय व कोपरगाव शाखा अधिकारी कर्मचारी हितचिंतक उपस्थित होते काही यश मिळवलेलं आहे या यशामध्ये आमच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या सर्व शाखांच्या हितचिंतकांचे मनापासून आभार मानतो एक हजार कोटी रुपयांचा टप्पा सर्व शाखांनी मिळून जसा पार केला तसाच या शाखेनं पन्नास कोटी रुपयांचा टप्पा पार केला राहता शाखेनं शंभर कोटी रुपयांचा टप्पा पार करून राहत्याच्या त्याच्या ठेवी एकशे वीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत तर श्रीरामपूर शाखेच्या ठेवी एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत अशा प्रकारे सर्व ठेवीदारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला दा। त्या विश्वासाला आम्ही यापुढे देखील नक्कीच पात्र ठरू अशा प्रकारचा विश्वास सर्व ठेवीदारांना देतो मी आणि समताच्या लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम या स्कीम अंतर्गत समता पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराच्या किमान पस्तीस लाख रुपये पर्यंत म्हणजे नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित आहेत मी मुद्दाम आवर्जून या ठिकाणी नमत करतो सर्व हितचिंतक आभार आणि सर्व पत्रकारांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं त्यांनाही मनापासून धन्यवाद आनंद आहे सुरुवातीला मला आठवत एक कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा आम्ही जेव्हा चौऱ्याण्णव साली पार केला त्यावेळेस आम्ही वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती की आम्ही कोट्याधीश झालो नंतर शंभर कोटीचा टप्पा पार केला त्यावेळेस आम्ही जाहिरात दिली होती अब्जाधीश झालो हे अब्जाधी शंभर दोनशे तीनशे पाचशे कोटी टप्पा पार करता करता आज हजार कोटी रुपये टप्पा पार केला हा आनंद सर्व समता परिवाराला निश्चितपणे आहे आमचे सर्व संचालक त्याचप्रमाणे अधिकारी कर्मचारी यांचा या यशामध्ये या या अतिशय मोलाचा अशा प्रकारचा वाटा आहे सहकार परिषद शिर्डीला आठ आणि नऊ फेब्रुवारीला आयोजित केलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व पतसंस्थांच्या अडचणी सहकार मंत्र्यांसमोर मुख्यमंत्र्यांसमोर पाडणार <coughs> <ने खतारो। coughs> अनेक प्रसंग आहे विशेषतः संकटाचा सुद्धा सामना आम्ही तितक्याच हिमतीनं केला <coughs> तो करत असताना सुद्धा पत्रकारांचं सहकार्य आम्हाला खूप मोलाचा असं लाभलेलं ला आहे म्हणजे मला आठवत एकोणीसशे शहाण्णव साली जेव्हा महापूर आला कोपरवामध्ये त्या महापुरात समता वाहून गेली अशा प्रकारची अफवा गावामध्ये पसरली होती परंतु त्या अफवेला ठेवीदारांनी आम्हाला ठेवीदारांची रांग लागली होती समता परंतु आम्ही प्रत्येक ठेवीदारांची प्रत्येक ठेव परत केली आणि त्याच्यामुळे आमची यशाची चढती कमान ही अद्यापही चालूच आहे सहकारी पथसंस्थेच्या अडोतीस वर्षाच्या इतिहासातील सुवर्ण लिहावा असा हा आजचा क्षण समता पद संस्थेच्या सर्व टीमच्या कष्टानी त्यांच्या मेहनतीने आज समता पतसंस्थेने तब्बल एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठलेला आहे आज एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी समता पतसंस्थेच्या ठेवी एक हजार नऊ कोटी रुपये अशा पूर्ण झालेल्या आहेत आणि हे सांगताना समता पतसंस्थेचे सर्व संचालक सर्व कर्मचारी व सर्व ठेवीदार सर्व कर्जदार यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा ठेवींचा टप्पा समताला गाठता आलेला आहे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक अव्वल दर्जाची पतसंस्था म्हणून समतापत संस्था महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण जगातील पतसंस्था क्षेत्रांना दिशादर्शक ठरेल असं कामकाज समतापत संस्थेच्या मार्फत या कोपरगाव हो शहरातून चालू आहे समतापत संस्थेची प्रत्येक शाखा समतापत संस्थेच्या पंधरा शाखा आहेत आणि प्रत्येक शाखा जी आपण सरासरी काढली प्रत्येक शाखांचा तब्बल सहासष्ट कोटी रुपयांचा व्यवसाय हा समताप संस्थेच्या सर्व शाखांनी पूर्ण केलेला आहे त्याच्यामधील किमान सात शाखा या शंभर कोटीचा व्यवसाय पूर्ण करून त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे मी पुन्हा एकदा सर्व ठेवीदार सर्व कर्जदार सर्व इतर जनता समता परिवाराच्या तिने खूप खूप आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय तू समता